शीर्षक आहे, एन्जॉय करा सर, एन्जॉय करा. माणूस करायला प्रयत्न सुखी होण्याचा जीवाच्या आकांताने. माणूस करायला प्रयत्न सुखी होण्याचा जीवाच्या आकांताने. चाललाय अवाढव्य उंच उंच मॉलमध्ये, फिरायला या शॉपमधून त्या शॉपमध्ये आणि करत सुटलाय खरेदी, गरज असो किंवा नसो या तत्वावर. आणि करत सुटलाय खरेदी, गरज असो किंवा नसो या तत्वावर. घ्यायलाय भाराभर कपडे ब्रँडेड कंपन्यांचे, घ्यायलाय भाराभर कपडे ब्रँडेड कंपन्यांचे, मारायलाय स्प्रे डिओ अंग भरून आणि करायलाय प्रयत्न सुखी होण्याचा, आणि करायलाय प्रयत्न सुखी होण्याचा जीवाच्या आकांताने, जीवाच्या आकांताने. काढायलाय अंगभर टॅट्यू, काढायलाय अंगभर टॅट्यू, वेगळं काहीतरी करायचं म्हणून. राहायलाय उभं सरकत्या जिन्यावर, राहायलाय उभं सरकत्या जिन्यावर आणि करायलाय प्रयत्न वर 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 जाण्याचा, आणि करायलाय प्रयत्न वर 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 जाण्याचा. तरीही चेहऱ्यावर आनंदापेक्षा काळजीच अधिक दिसते, तरीही चेहऱ्यावर आनंदापेक्षा काळजीच अधिक दिसते. सुबत्तेमधून आलेली बाया काय माणसं काय करतायत मेकअप चेहऱ्यावर, बाया काय माणसं काय करतायत मेकअप चेहऱ्यावर सुंदर दिसण्यासाठी. मारायलेत केसांना चित्रविचित्र कट, रंगवायलेत केस सुद्धा नको नको त्या रंगांनी, रंगवायलेत केस सुद्धा नको नको त्या रंगांनी, पोळ्याच्या बैलाच्या झुलीप्रमाणे. तरीही माणसाचा चेहरा म्हणावा तसा सुंदर दिसत नाही, तरीही माणसाचा चेहरा म्हणावा तसा सुंदर दिसत नाही. कशामुळे?
मला उगीच प्रश्न पडतायत वेड्यासारखे, मला उगीच प्रश्न पडतायत वेड्यासारखे, मनाच्या समाधानाचा आणि सुंदर दिसण्याचा असेल का काही संबंध? मनाच्या समाधानाचा आणि सुंदर दिसण्याचा असेल का काही संबंध? भजन पूजन करण्याचा आणि स्तोत्र म्हणण्याचा असेल का काही संबंध? नमाज पढण्याचा आणि नमो अरिहंतानम नमो सिद्धानम मंत्राचा असेल का काही संबंध? ज्ञानोबा तुकाराम आणि विठ्ठल विठ्ठल म्हणण्याचा, देवाला नमस्कार करण्याचा आणि आंब्याचे पानं, केळीचे पानं, तीर्थप्रसाद, आरती, नैवेद्य, सावकाश होऊ द्या, पोटभर जेवा आणि वदली कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, या श्लोकाचा असेल का काही संबंध मनाच्या समाधानाशी? माणूस अपडेट राहण्यासाठी ज्ञानाची भांडारं उघडली आहेत म्हणे. माणूस अपडेट राहण्यासाठी ज्ञानाची भांडारं उघडली आहेत म्हणे नेटमुळे. काहीही कधीही लोड करता येतं 5 मिनिटात किंवा एका मिनिटातही. मी विचारलं, तुमचा भाऊ कुठे असतो हल्ली? मी विचारलं, तुमचा भाऊ कुठे असतो हल्ली? आणि लहान्या बहिणीचा मुलगा कितवीमध्ये शिकतोय? आणि लहान्या बहिणीचा मुलगा कितवीमध्ये शिकतोय? आणि तुमच्या बरोबर शाळेत शिकणारे आयुब, चिन्नू, खंड्या आणि तेल्याचा राजा गावातच आहेत का? तर ते मला म्हणाले, असले फालतू प्रश्न विचारणं बंद करा. तर ते मला म्हणाले, असले फालतू प्रश्न विचारणं बंद करा, एन्जॉय करा सर, एन्जॉय करा. तेव्हापासून मला सारखं डोळ्यातून पाणी येण्याची बिमारी सुरू झाली आहे. तेव्हापासून मला सारखं डोळ्यातून पाणी येण्याची बिमारी सुरू झाली आहे. दाखवून आलो आय स्पेशालिस्टला, दाखवून आलो आय स्पेशालिस्टला, तर ते म्हणाले तुमच्या डोळ्याचं पाणी बंद करण्याचा ड्रॉप अजून उपलब्ध झाला नाही. तर ते म्हणाले तुमच्या डोळ्याचं पाणी बंद करण्याचा ड्रॉप अजून उपलब्ध झाला नाही. मी भाबडेपणाने विचारलं, अजून एखाद्या स्पेशालिस्टला दाखवून येऊ का?
अजून एखाद्या स्पेशालिस्टला दाखवून येऊ का? तर ते म्हणाले, काही उपयोग नाही. तर ते म्हणाले, काही उपयोग नाही, एक घरगुती इलाज सांगतो. ते म्हणाले, एक घरगुती इलाज सांगतो, बघा करून. बंद करा विचार माणसाचा, माणुसकीचा आणि संस्कृती टिकण्याचा. बंद करा विचार माणसाचा, माणुसकीचा आणि संस्कृती टिकण्याचा. मग कधीही तुमच्या डोळ्यातून पाणी येणार नाही. मग कधीही तुमच्या डोळ्यातून पाणी येणार नाही. एन्जॉय करा सर, एन्जॉय करा. जुने जाऊ द्या मरणा लागून, तुम्ही सुद्धा या आमच्या मागून, तुम्ही सुद्धा या आमच्या मागून. धन्यवाद. कवितेतील भावना जर जिवंत वाटल्या असतील तर ही कविता आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि आमचं हासू आणि आसू हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.